समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
प्रथम माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार रिक्त जागेवर बदली कामगारांना कायम करा, कारण वर्षानुवर्ष घोंगडे भिजत घातले आहे, त्याचा सर्वप्रथम निपटारा करावा, त्यानंतर शिल्लक जागेवर सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू करावी. या मागणीचे लेखी निवेदन पत्र आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याच्या शिष्टमंडळाने मिरज सिव्हिल सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की माननीय मॅट कोर्ट मुंबई तसेच माननीय लेबर कोर्ट सांगली यांनी बदली कामगारांनी दाखल केलेल्या याचिकेवर निर्णय देताना सांगितले की सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जशा रिक्त जागा राहतील तसे या बदली कामगारांना कायम करावे असे माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार स्पष्ट होत आहे. असे असताना आपण सध्या सरळ सेवा भरती प्रक्रिया सुरू केली आहे, त्यानुसार आपण रिक्त जागा आहे हे सिद्ध केले आहे. तरी आपणास कळकळीची विनंती आहे की सर्वप्रथम आपण जे गेले 25 ते 30 वर्षांपासून केवळ पशुप्रमाणे राबणारे न्यायालयीन बदली कामगार आहेत, त्यांच्या आजतागायत पिळवणूक फसवणूक केली आहे आणि आताही होताना दिसत आहे, हीन दर्जाची वागणूक दिली जाते. अशा सर्व श्रमिक कष्टकरी बदली कामगारांना आपण माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार कायम करावे. सिव्हिल हॉस्पिटलमधील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांना वर्षानुवर्ष ताटकळत ठेवले आहे, याचा प्रथम निपटारा करावा. रिक्त जागेवर विनाविलंब प्रथम न्यायालयीन बदली कामगारांना कायम सेवेत सामावून घ्यावे, त्यानंतर उर्वरित जागेवर सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जावी. तसे न झाल्यास आपण जाणीवपूर्वक माननीय मॅट कोर्ट मुंबई तसेच माननीय लेबर कोर्ट सांगली यांचा अवमान करत असल्याचे सिद्ध होईल. त्यामुळे आम्हाला आपल्या मनमानी पद्धतीने सुरू असलेल्या कारभाराच्या विरोधात कायदेशीर दावा दाखल करावा लागेल, याची नोंद व दखल घ्यावी. यावेळी होणाऱ्या नुकसानीला अधिष्ठाता या नात्याने आपण स्वतः तसेच सिव्हिल हॉस्पिटल प्रशासकीय अधिकारी, अधीक्षक आणि शासन जबाबदार राहील, असा सज्जड इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, संजय संपत कांबळे, जगदीश कांबळे, अनिल मोरे, रुपेश तामगावकर, विशाल कांबळे, किशोर आढाव यांच्याबरोबरच न्यायालयीन बदली कामगार दशरथ गायकवाड, मोहन गवळी, प्रकाश गायकवाड, शोभा पोद्दार, सुमन कामत, धर्मेंद्र कांबळे, अनवर कुरणे, शशिकांत जाधव, मुरलीधर कांबळे, मनोज कांबळे, रशीम सय्यद, रमेश साळुंखे, सुनील आवळे, राजू कांबळे, संजय कांबळे, भारत खाडे, शरद कांबळे, राजेंद्र आठवले, मोहन आवळे, किरण वायदंडे, बापू वाघमारे आदी उपस्थित होते.
आदरणीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः बांधकाम कामगारांसाठी विविध आंदोलन, संघर्ष करून न्याय मिळवून देण्याचं काम करत आणि तोच एक भाग म्हणून आपण मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहोत. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील न्यायालयीन बदली कर्मचारी गेले 25 ते 30 वर्षापासून काम करतात. त्या लोकांना कायमस्वरूपी कायम करून घ्या असा मॅट कोर्टाचा आदेश आहे. जसं जागा रिक्त होतील त्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने त्यांना कायमस्वरूपी नेमणूक करा असे आदेश असताना देखील हे संबंधित येथले मिरज सिव्हिलमधील प्रशासन अधिकारी यांनी तो मॅट कोर्टाचा अवमान केलेला आहे. आणि आज रोजी आमच्या लक्षात आलं की इथे संबंधितले अधिष्ठाता असतील, या सांगलीचे जिल्हाधिकारी असतील, यांच्या सेवेनं मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील सरळ सरळ सेवा भरतीसाठी हिने जो काय जाहिरात काढलेली आहे तो तात्काळ जाहिरात मागे घ्यावा अशी विनंती आज आम्ही अधिष्ठात्यांच्याकडे केली. आमची भूमिका एवढीच आहे, सरळ सेवा भरती करण्यास आमची काय हरकत नाही, परंतु त्याच्या अगोदर न्यायालयीन बदली कर्मचारी जे असतील त्यांना 25-30 वर्षापासून जे इथं काम करतात, त्यांची सेवा देतात, त्यामध्ये अनेक कर्मचारी मृत्यू झालेत, अनेक कर्मचारी सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. अशांना तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी नेमणूक कायमस्वरूपी केली पाहिजे आणि लाडपागेच्या शिफारसीनुसार तात्काळ त्यांच्या वारसांनी देखील त्यांना तुम्ही तात्काळ त्यांची नियुक्ती केली पाहिजे आणि मगच सरळ सेवेच्या भरतीची आपण त्या लोकांना, कर्मचाऱ्यांना भरून घेतली पाहिजे, अशी आम्ही मागणी संबंधित अधिष्ठाता यांच्यासमोर ठेवली. तिने ते मान्य केलेले आहे. काही गोष्टी, अनेक विविध मुद्द्यावर आमची चर्चा झाली, त्याची प्रोसिडिंग झाली. संबंधित आमचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय संजय कांबळे साहेब आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा सदस्य रुपेश तामगावकर साहेब आहेत, विशाल कांबळे साहेब आहेत आणि मिरज सिव्हिलमधील सगळे प्रमुख कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये जे प्रोसिडिंग झालेले आहे त्या प्रोसिडिंग तात्काळ ते सगळ्या अधिष्ठात्यांच्या, प्रशासन अधिकाऱ्यांच्या सह्यानं प्रोसिडिंग काढून संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना पाठवून तात्काळच जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित वैद्यकीय आयुक्त यांची बैठक होईल आणि आपल्या म्हणण्यानुसार इथून पुढची कारवाई होईल अशी सकारात्मक चर्चा डीन यांनी केली आहे, अशी आपल्या माध्यमातून मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आणि कोण बोलणार आहे? आणि बोलणार वाटते.
हात करा वर.
इकडून गेला कुठं?
कामगार एकजुटीचा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हक्क नको, भीक नको, हक्क द्या, भीक नको.
काय बोलणार आहे सर?
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.